नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या संत्र्याच्या बागेमध्ये आपण आलो आहे तो बाग तुम्ही पाहू शकता. हे जे माल दिसतोय म्हणजे फळं जे दिसतंय आपल्याला, आता हे राहिलेले फळं आहे शेवटच्या टप्प्यातले, ह्याच्यातून बराचसा माल हार्वेस्ट झालेला आहे. आणि तुम्ही झाडाची कंडिशन पाहू शकता, खूप म्हणजे परिस्थिती बिकट झालेली आहे, काडी भरपूर पडलेली आहे बघा वरपर्यंत. आणि हे ओव्हरलोड माल असण्याचं कारण आहे, भरपूर माल होता ह्याच्यामध्ये, 4-4 5-5 कॅरेट तर आतापर्यंत निघून गेलेत, परत एक एक कॅरेटचा माल बाकी आहे. यांनी एक बघा, एक चांगला विषय म्हणजे प्रत्येक खोडाला किती हाईटपर्यंत बोर्डो पेस्ट लावावी याचं उत्तम उदाहरण आहे. जिथं आपला फुटवा संपतोय तिथपर्यंत बोर्डो पेस्ट लावण्यात आली पाहिजे. आणि दुसरा विषय म्हणजे आता ह्या बागेतून आपण ह्या जे फळं राहिलेले हे लवकरात लवकर हार्वेस्ट झाले पाहिजे त्याच्यावर, कारण हा लवकर हार्वेस्ट झाले तर आपण याला जे फ्लोचं पाणी सुरू आहे, कारण फळ पोचण्यासाठी आणि फळ लूज पडू नये म्हणून. पण आपल्याला पुढच्या मृगभाराची जे तयारी करायची त्या तयारीला आपल्यापाशी दिवस खूप कमी राहिलेले आहे आता. आणि हे बघा अशी गळ पण सुरू आहे. आता हे टेम्परेचर कमी जास्त या गोष्टींनी हे होतेच, काही तोडताना पण गळलेले आहे. आता मागच्या 3 दिवसापूर्वीच हार्वेस्टिंग संपली आहे बागेची. आता परत एक 3-4 दिवसामध्ये सरसकट माल हा काढून घेतला जाणार आहे. आणि हे गवत पण वरचे वर रेगापाळी किंवा रोटा मारून आपण क्लीन करणार आहे. आता त्याच्यानंतर काय करणार की पुढच्या एक 10 दिवसात जर हा माल पूर्ण हार्वेस्ट झाला तर 10 दिवसानंतर आपण याला वॉटर सोल्युबलमधून 19-19 चिलेटेड फेरस असे दोनदा सोडणार, 2 डोस देणार. आणि वरून आपण जो आधी पण सांगितलं आहे मी स्प्रे ऑर्थोसिलिसिक ॲसिड OSA, त्याच्यासोबत मायक्रोट्रेन 2 mlनी OSA, 1 ग्रॅमनी मायक्रोट्रेन आणि एक साधं कीटकनाशक हमला घ्या किंवा कराटे घ्या, कोणतंही चालते. आणि बुरशीनाशकमध्ये साप पावडर मॅट्रिक्सपैकी एक कुठलंही 1 ग्रॅमनी घ्यायचं पर लिटर. तर असा स्प्रे जर घेतला तर झाडाची झालेली झीज जी आहे ती थोडीशी भरून निघते. 19-19 आणि फेरसमुळं पण ती भरून निघते. आणि पुढच्या वर्षीचा मृगभार घेण्यासाठी हे जे डोळे आहेत हे तयारीला लागतात. हे जे पानाचे डोळे तुम्हाला दिसते डोळे, हे तयारीला लागतात.
कारण आणि या बागेमध्ये आपले बरेचसे डोळे खराब झालेले आहे, म्हणजे काडी वाळून गेली आहे अशा प्रकारची. त्याच्यामुळं पुढच्या वर्षी थोडीशी बरीचशी आपली दमछाक होणार आहे मृगबार काढण्यामध्ये. पण तरीही आपण याला वॉटर सोल्युबल आणि थोडा बेसल डोसचा टाईम थोडासा उशीर होतो आहे आता, त्यामुळं आपण बेसल डोसमध्ये फक्त 2-3च प्रकारची NPK, mycorrhiza, polysulphate असे तीनच प्रकारचे देणार आहे. आणि याला जमीन हलकी असल्यामुळं आपण तानावर याला एप्रिलच्या एंडला सोडणार आहे. त्यामुळं बराचसा वेळ आहे अजून की याचं स्टोरेज कंप्लीट करण्यासाठी आपल्यापाशी वेळ आहे. पण जो नॅचरल पाहिजे वेळ तेवढा नसल्यामुळं थोडी आपल्याला त्रास होणार आहे मृगबार काढायला. तर शेतकरी बांधवांनो, मला एक सांगायचं आहे की माल तुम्ही निश्चित ठेवा, जास्त वेळ भाव येण्यासाठी ठेवा, पण इतकाही जास्त वेळ ठेवू नका की पुढच्या वर्षीचा मृगबारच आपल्याला भेटणार नाही. आणि पुढच्या वर्षीचा, या वर्षीचा मृगबाराचे रेट 10 रुपये किलो वाढीवसाठी पुढच्या वर्षीचा आपलं 40-50 रुपये किलो किंवा तेवढा माल आपल्याला कॅन्सल होतो किंवा भेटत नाही. अशा प्रकारचे झाडं आहे. 13 बाय 13 अंतर आहे झाडांचं. मागच्या 2 वर्षाआधी आपण याला थोडा टॉप मारला होता 2-2 फुटाचा, परत आता झाडं एकत्र भिडले. बघा, इकडे जवळपास पूर्ण हार्वेस्ट झाला आहे माल. इकडे बांबू सोडणी पण काही ठिकाणी सुरू आहे. बघा, इतका माल दिला याने की माझ्या मते एक 6-7 कॅरेटचा ॲव्हरेज निघाला आहे झाडांना. 3500 झाडांचा प्लॉट आहे संपूर्ण. 3500 झाडामध्ये आपल्याला जवळपास एक 150 टन, 75 गाड्या म्हणू आपण त्याला, आमच्याकडे गाड्या म्हणतात, म्हणजे 7500 कॅरेट आतापर्यंत माल हार्वेस्ट झालेला आहे. जवळपास 2000 कॅरेट, आपलं 2000 माल, 2000 झाडं, 2500 झाडं फुटले होते यातले. आणि 2500 झाडं फुटून काही जवळपास 600 झाडं तर लहान पण आहे. आणि याच्यामध्ये जी गळ झाली, गळ जवळपास यांनी 1000 कॅरेटच्या आसपास गळीचंच माल विकलेला आहे. म्हणजे 8500 कॅरेट माल आतापर्यंत निघाला आहे. आणि इथून पुढं आपल्याला अपेक्षित आहे की 1000 एक कॅरेट आपल्याला निघेल. म्हणजे जवळपास 200 टनाचं आपलं टार्गेट होतं, ते कंप्लीट होतं आहे, एक 10 टन कमी जास्त. पण झाडांची जी अवस्था झाली त्याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल, एवढे दिवस माल ठेवायचा की नाही. आणि जर ठेवला तर न्यूट्रिशनमध्ये, कारण आता काय होते, शेतकरी करणारे एकच आणि त्याला जो वेळ द्यावा लागतो शेतीला, तो कमी दिला जातो लेबर अभावी. तर काही वॉटर सोल्युबल सोडणे असो, बेसल डोस असो. विशेष म्हणजे यावर्षी या बागेला बेसल डोस टाकलेला नाही आहे. कारण त्याचं कारण पण आहे, मागच्या वर्षी बाजार डाऊन, माल भरपूर गळाला, पैसे झाले नाही, म्हणून शेतकऱ्यांनी कंटाळून बेसल डोस टाकण्याचं टाळलं, म्हणलं खर्चच नको बागेला. तर असं केल्यामुळं केलं, पण तरीही झाडांनी फळ जे दिलं ते दिलंच, पण फळ दिल्यानंतर फळ पोसवलं, हार्वेस्ट केलं, पण झाडांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकला. अशा प्रकारची कंडिशन झाडाची झालेली आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी झाडांनी फळ कमी जरी दिलं तर झाडांना न्यूट्रिशन कमी करू नये. खर्चाचा भाग वेगळा, आणि कारण कसं आहे, फायनान्शियल कंडिशन पण तेवढीच महत्त्वाची आहे, पण शेवटी झाडच आपल्याला देणार आहे. म्हणून आपल्याला जे झाडाची काळजी आहे, न्यूट्रिशन, रोगाची, ती आपल्याला घ्यावीच लागेल. चला, धन्यवाद. मी आता इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला परत मृगबाराचे मिळेल आणि ह्या व्हिडिओमधून जितकी माहिती तुम्हाला मिळाली, मला वाटते ती बऱ्यापैकी मिळाली आहे. आणि इथून पुढं जे काही सूचना असतील त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला कळवण्यात येतील, क्लायमेट जसं चेंज होईल तसं. तर शेतकरी बांधवांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला याच्यातून भरपूर माहिती मिळते की नाही, किंवा अजून काही तुम्हाला विशेष माहिती पाहिजे तर ती आपण पुरवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.